नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता बघा, सरकारने आहे ना एक योजना आणलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. हे पंधराशे रुपये त्यांनी जाहीर केलेले आहेत. त्यांचे वयगट किती आहे? एकवीस ते पासष्ट. एकवीस ते पासष्ट या बहिणीला फक्त पंधराशे रुपये दरमहा मिळणार आहेत मिळणार आहेत अशी घोषणा केलेली आहे. पण आता जे जन्मले आहेत, जन्मापासून तर वीस वर्षे आणि त्याच्यानंतर सहासष्ट पासून तर सहासष्ट वर्षापासून तर शंभर वर्षे, कोणाचे एकशे दहा वर्षे असेल, कोणाचे एकशे वीस वर्षे असू शकतात, या बहिणी लाडक्या नाहीत का? काय का तुम्हाला? तुम्ही एकवीस ते पासष्ट या वर्षाच्या बहिणीला तुम्ही माझी लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपयेची घोषणा केलेली आहे. पण जे जन्मापासून तर वीस वर्षे या वयोगटातील आणि जे सहासष्ट वर्षे आहे, सहासष्ट वर्षापासून तर जे शंभर वर्षे किंवा एकशे दहा वर्षापर्यंत बी असू शकतात, असू शकतात, एकशे वीस पर्यंत असू शकतात, या या बहिणी नाहीत का? मग यांना योजना मिळणार नाही माझी मुख्यमंत्री लाडकी योजनेचा. मग असं भेदभाव का? तुम्ही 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 जन्मापासून तर वीस वर्षापर्यंत यांना लाडकी बहीण म्हणता, लाडकी बहिणीमध्ये येत नाहीत का? म्हणजे सहासष्ट पासून तर कोणाचे दहा, कोणाचे वीस, यांना लाडकी बहिणी म्हणता येणार नाही का? हे तुमच्या बहिणी नाहीत का? हा, एकवीस ते पासष्ट वर्षाचेच हे लाडकी बहिणी आहेत तुम्ही. आणि जे जन्मापासून तर जन्मापासून तर वीस वर्षापर्यंत हे लाडकी बहिणी नाही तुमचे, आणि जे सहासष्ट वर्षापासून तर ते एकशे दहा किंवा वीस पर्यंत हे लाडकी बहिणी नाहीत. मग ह्या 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 हे ह्यांनी का पाप केले? यांच्यावर का अन्याय आहे? हा, यांनी काय पाप केले? ज्यांचं वय सहासष्ट वर्षापासून तर एकशे दहा पर्यंत आहेत, ज्यांचे काही नवे विधवा झालेले आहेत, मग त्यांना त्यांना एक टाइमचं खायला सुद्धा मिळत नाहीत. अशा अशा बहिणीला तर तुम्ही जास्त करायला पाहिजे खरं खरं म्हणजे. हा, आता आमच्या आईचं वय जवळपास शंभर वर्ष आहे. शंभर वर्ष असेल तर लाडकी बहिणी येते का? लाडक्या बहीण योजनेमध्ये येते का? मग हे लाडकी बहीण नाही का तुमची? हा, जे सहासष्ट वर्षापासून तर जवळजवळ एकशे वीस वर्षापर्यंत जे भरपूर असे भगिनी आहेत, जे आया बहिणी आहेत, मग हे तुमचे लाडकी बहिणी होऊ शकत नाहीत का? हा, यांनी काय पाप केलंय? यांना तुम्ही वाळीत टाकले. हा, थोडं तरी समजायला पाहिजे.
या लाडक्या बहिणी जे योजना आहेत सर्वांनाच खरं सकट पडायला पाहिजे. तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये मा माझी लाडकी बहीण योजना जर करायचं असेल तर सर्वांना सरसकट करायला पाहिजे. तुम्ही सरसकट का करत नाहीत? मग ह्या लाडकी बहिणीचा काही उपयोग होणार नाही. करायचा असेल तर तुम्ही सरसकट जन्मापासून तर जे मरेपर्यंत अशी लाडकी बहीण योजना आणा, नाहीतर काही या योजनेचा उपयोग होणार नाही. आता मतदानाच्या मतदानाच्या हक्क बजावण्यासाठी जर ही योजना आणत असेल तर यो तर योजना असेल, सरकारचा विचार असेल, पण आता मतदानाचा हक्क अठरा वर्षे अठरा वर्षे आहेत, अठरा ते एकोणीस वीस यांना पण आहे ना मतदानाचा हक्क आहे, यांना तुम्ही का घोषित केलं नाही लाडकी बहीण योजना? एक प्रकारचं बहिणी बहिणीमध्ये भांडणं लावून द्यायचं, बहिणी बहिणीमध्ये भांडणं लावून द्यायचं, असली कोणती लाडकी बहीण योजना? तुम्ही बहिणी बहिणीमध्ये भांडणं लावून आणि तुम्ही योजना हे आणता, हे योजना निवडणुकीपुरते आहेत का काय सांगता येत नाही. आता काय काय असं पेपरमध्ये सांगायला लागले की बाबा ही लाडकी बहीण योजना बंद झाली, ते पैसेच मिळणार नाहीत, असेच काय बरोबर बऱ्याच ठिकाणी ऐकण्यात यायला लागले. आता ही लाडकी बहीण योजना तुम्ही लागू केलेली आहे, पण ही काय निवडणुकीपुरती आहे का का मरेपर्यंत आहे याची काही घोषणा केलेली नाही सरकारने. तुम्हाला सरकारला मी हात जोडून विनंती करतो की तुम्हाला जर खरोखर जे बहिणीचं प्रेम, आपुलकी, माया हे जर पाहिजे असेल तर तुम्ही सरसकट जन्मापासून मृत्यूपर्यंत ही लाडकी बहीण योजना आणा. आता तुम्ही म्हणते माझी लाडकी बहीण लाडकी बहीण, लाडकी बहीण योजना केलं तर तुम्ही लाडका दाजी पण आणा ना, लाडका दाजी पण योजना आणा, लाडका दाजी योजना आणा म्हणजे सर्व सुखी राहतील. हा आता जे जन्म सुखी राहतील, लाडकी लाडका दाजीला कमीत कमी ना दोन हजार रुपये तरी करून टाका महिन्याला, म्हणजे लाडकी बहीण बी खुश आणि लाडका दाजी बी खुश. बघा आता ही गरज कोणाला आहे? जे पैशाची गरज आहे ना सहासष्ट वर्षापर्यंत शंभर वर्षापर्यंत यांना खरोखरच पैशाची अत्यंत गरज आहे. आणि जे जन्मापासून ते वीस वर्षापर्यंत जे आहेत मुली, जे जे बहिणी बहिणी म्हणताना यांना खरोखर वया पुस्तका साठी उपयोग पडतील, हे सरसकट करायला पाहिजे. हा भेदभाव हा भेदभाव आहे, खरोखर हा भेदभाव खूप चुकीचा आहे. हे जर तुम्हाला जर निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही काय ना एक असं एक तुम्ही एक जनमत घ्यायला पाहिजे की बाबा ही योजना आम्ही आम्ही योजना ही साध आणत आहोत खा खास माझ्या लाडकी बहिणीसाठी. कोणत्या लाडक्या बहिणीचा तुम्ही विचार घ्यायला पाहिजे.
लाडक्या बहिणीचा विचार घेतले का? कोणत्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे ना प्रत्येक आहे ना महिला जाहीर करायला पाहिजे की सर्व महिलांची एक मीटिंग घ्यायला पाहिजे की महिलांना एका ठिकाणी बोलायला पाहिजे की आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझी लाडकी बहीण योजना आणत आहोत आणि महिन्याला दीड हजार रुपये देण्यात येत आहोत, अशी घोषणा केली असते तर तुम्हाला काहीतरी शिकता आलं असतं. बघा, हे खास आहे ना मतासाठी जर करत असाल तर हे काही कामाचे नव्हत. मी सर्व सर्व मी मी का कोणावर टीका करत नाही, सर्व माझ्या माता भगिनींना तुम्ही पण विचारत जा प्रश्न सरकारला की बाबा ही योजना कसली आहे, हे अर्धवटच का योजना केली, संपूर्ण काय करत नाही का, सरसकट काय योजना नाही. जे एकवीस ते पासष्ट यामधल्याच यामधले तुम्ही लाडकी बहीण योजना आणता, बाकीचे जन्मापासून ते वीस पर्यंत या महिलांनी काय केले आणि जे सहासष्ट पासून ते पुढे एकशे दहा पर्यंत या योजना केले. आता जे आता जे वीस जन्मापासून तर वीस वर्षापर्यंत आणि सहासष्ट वर्षापासून तर एकशे दहा पर्यंत असतील ह्या बहिणीला, या बहिणी किती असतील जवळपास नाही म्हणलं तर बी नाही म्हणलं एक अंदाज आपण सांगतो म्हणजे पंधरा ते वीस लाख बहिणीला ह्याचा उपयोग होणार नाही. मग हे ह्याच्यावर अन्याय होत आहे. एकाला मग एकाला म्हणजे डगर असं भांडण लावून द्या, असं भांडण धडल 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 म्हणजे लाडकी बहीण योजना. आणि तुम्ही लाडकी बहीण योजना आणली, एवढं गाजा ओजा केले, अब्जाधीश रुपये नुसते जाहिरातीवर खर्च केले. आणि तुम्ही जर जाहिरातीवर न खर्च करता, हा जे गोरगरीब आहेत अशा महिलांना वाटा ना, जे जे बरेच असे एक लाडकी बहिणी आहेत की जे रस्त्यावर भीक मागतात यांना पण यांना करायला पाहिजे. ज्याचं काय आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही, ज्यांचं अकाउंट नाही, अशा लाडकी बहिणीला काय करतात? आता ज्याचे आता रस्त्यावर रस्त्यावर भीक मागतात, हा रस्त्यावर भीक मागतात किंवा प्लॉट रेल्वेच्या बस स्टँडमध्ये भीक मागतात किंवा मन किंवा मंदिरामध्ये भीक मागतात, यांच्याकडे PAN card, Aadhaar card, account number कसलं आहे? तुम्ही अशा लोकांना मदत करा. लाडकी बहीण योजना अशा लोकांना आणा की जे रस्त्यावर भीक मागतात, जे रेल्वे स्टेशनमध्ये भीक मागतात, जे मंदिरामध्ये भीक मागतात, अशा लोकांना तुम्ही योजना आणा, म्हणजे त्यांचं काहीतरी घर होईल, त्यांचं काहीतरी उपयोग होईल या योजनेचा. आता लाडकी बहीण योजना पॅन कार्ड, आधार कार्ड जर इलेक्शन कार्ड असलं तर आणि अकाउंट नंबर असलं बस झालं. आता एवढी योजना आले की लोक कामं सोडून रोज तीनशे रुपये खर्च करून लहान मुलं घेऊन नुसते लाईनमध्ये थांबलेत, इतके परेशानीमध्ये व्हायला लागले. त्यांची हे लाडकी बहीण योजना तुम्ही देता पंधराशे रुपये, पण त्यांचं ह्या लाईनीमध्ये थांबणं, पेपर काढणं, ह्याच्यामध्ये दोन चार हजार रुपये खर्च होऊन चाललेत. पाच सहा हजार रुपये नुसते महिन्याला यांचा खर्च व्हायला लागलेत. यांनी सरकारने याच्यावर विचार करायला पाहिजे. बघा, हा व्हिडिओ आला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कसं व्हिडिओ वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. Okay, bye. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग करणं आणण्यासाठी, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.